ग्रीन धुळे वृक्ष टीमतर्फे लळिंग कुरणात बीजरोपण मोहिमेला सुरुवात. सामाजिक कार्यकर्ते आणि सेवाभावी व्यक्तींची उपस्थिती. कोरोनाच्या संकट काळात निर्माण झालेली ऑक्सिजनची गरज आणि यंदा शहरासह जिल्ह्यात सरासरी 45 अंशापर्यंत गेलेल्या तापमानामुळे वृक्ष लागवड आणि संवर्धनाची मोठी गरज निर्माण झाली आहे. या अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते आणि सेवाभावी व्यक्तींनी ग्रीन धुळे वृक्ष टीम तयार केली आहे. या संदर्भात लळिंग कुरणात आज रविवारी 9 जून रोजी बीजरोपण मोहिमेला सुरुवात करण्यात आली. ग्रीन धुळे या वृक्ष टीमच्या वतीने 5000हून अधिक सीडबॉल तयार करून त्याचे लळिंग कुरणात बीज रोपण करण्यात आले आहे. यावेळी ग्रीन धुळे या टीमचे सर्व पदाधिकारी व सदस्य या बीजरोपण कार्यक्रमामध्ये सहभागी झाले असून लळिंग कुरणातील विविध ठिकाणी हे सीड बॉलचे रोपण करण्यात आले आहे. यामध्ये पिंपळ, चिंच, त्याचबरोबर सीताफळ या बियाणांचा समावेश असून सामाजिक संघटनांतर्फे या उपक्रमाला आज सुरुवात करण्यात आली असून मोठ्या संख्येने ग्रीन धुळे या वृक्ष टीमचे पदाधिकारी, सदस्य या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे.
City! Green city! Dhule city! Green city! Dhule city! Green city! Dhule city! Green city!